कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडू.
मला वाटत असेल ना मी लईच हुशार आहे, मला लईच कळतं वाटतं ना तुम्हाला, मग सांगा बरं इथं जन्माला यायच्या आधी तुम्ही कुठं होते? <laughs> काय
नकळे पुढील होणारे, नकळे पुढील आ भूत भविष्य हा विचार, भूत भविष्य हा विचार, ए कर्मे तदनुसार वर्तन लागे सर्वता, वर्तन लागे सर्वता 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 सर्वता.
हे बा आता सगळे आपणच आहे आपल्यातले, नाही तर मी बोलत नाही, कारण दोन चार ठिकाणी हातकाडी गुरुजीच्या गावात एकाला लय राग. तुमच्या गावात तुम्ही नव्हती अरे पण अहो ते नाही ते नाही पण तुम्ही नसल्यामुळे तो धावला ना माझ्यावर, ते नसल्यामुळे तो धावला ना माझ्यावर कीर्तन झाल्यावर, त्याच्यामुळे हो रामकृष्ण हरी. साष्टांग दंडवत कुलूपच लावलं मी. पण तुम्हाला एक सांगतो, आता महाराज आहेत आपले माधव महाराज, सगळीच मंडळी, याचं नाव प्रमाण. मला काय बोलायचंय, प्रमाण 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 म्हणजे काय हो? वावा भर इकडं नाथ भर तिकडं, याचं नाव प्रमाण. हा, ज्या शब्दावर यांच्या गावात मला एक जण आडवा आला ना भजन्या, ज्या शब्दावर तो आडवा आला तो आमच्या बाबांचा शब्द आहे. आमचे बाबा नेहमी म्हणायचे, बा नाही नाही ते, ते आमचे प्रमाणाच्या बाबतीत सांगतो, आमच्या बाबा प्रमाणाकरता नेहमी म्हणायचे, ऐका, बाबा म्हणायचे टाळकऱ्यांमधून आलेलं प्रमाण कीर्तनाच्या विषयाच्या प्रतिपादनात टाळकऱ्यांकडून आलेलं प्रमाण कीर्तनकाराच्या विषयामध्ये पाचरीसारखं फिट बसलं पाहिजे. बाबांचा शब्द येतो, कसं बसलं पाहिजे? पाचरीसारखं फिट, म्हणजे अजिबात डुगडुग राहता कामा नये, डगमगच राहता कामा नये. इसको कहते प्रमाण.